नमस्कार, आर न्यूजच्या बुधवार दिनांक अठ्ठावीस मेच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत. महेंद्र ज्वेलर्स राजारामपुरी प्रस्तुत आजचा सोन्याचा चोवीस कॅरेटचा दर आहे पंच्याण्णव हजार पाचशे, बावीस कॅरेटचा दर आहे सत्याऐंशी हजार आठशे साठ, तर एक किलो चांदीचा दर आहे अठ्ठ्याण्णव हजार पाचशे रुपये.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी टी एम टी बार्स. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात. नागेश चौगुले यांच्या नेतृत्वाखाली एक बेकायदेशीर होर्डिंग हटवले. उर्वरित होर्डिंग्ज न काढल्यास मनसेकडून थेट कारवाईचा इशारा. बॅरिस्टर नाथ पै विद्यालयाच्या परिसरातील विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर. मान्सूनपूर्व पावसातच नव्या महामार्गाला गटारे नसल्याचं उघड. आजरा तालुक्यातील महामार्गालगतच्या धनगरमोळ्याच्या वस्तीत शिरले पाणी. तातडीने गटारे न बांधल्यास होणार आंदोलन. गडहिंग्लज येथील बाळूमामा मंदिराचा रस्ता चिखलमय झाल्याने नागरिक हैराण. शिवसेना जिल्हा संघटक वैभव खोडवे यांच्या पुढाकाराने प्रशासनाकडे निवेदन. जिल्हाप्रमुख सुनील शिंत्रे, अमर चव्हाण यांच्यासह शिवसैनिकांची उपस्थिती. छत्रपती शहाजी महाराजांच्या होदेगिरी येथील समाधीविषयक चर्चेसाठी एम जी मुळे यांच्याशी सदिच्छा भेट. लेखक डॉक्टर सरजू काटकर यांचे the great Maratha Shivaji पुस्तक मान्यवरांच्या हस्ते प्रदान. बेळगावात विश्रांतीगृहात मराठा समाजाचे पदाधिकारी आणि अभ्यासकांची उपयुक्त बैठक. मान्सूनपूर्व पावसामुळे राज्यात निर्माण झाली अभूतपूर्व पूर परिस्थिती. चंदगड तालुक्यातील कोवाड येथे आपत्ती व्यवस्थापन प्रात्यक्षिक उत्साहात. ताम्रपर्णी नदीच्या पूरपरिस्थितीवर उपाययोजना करणे झाले काळाची गरज. किल्ले पारगड येथे सहा जूनला होणाऱ्या शिवराज्याभिषेक सोहळ्याचं नियोजन. मजरे कार्वे येथे एक जून रोजी महात्मा फुले विद्यालयात बैठक आयोजित. शिवभक्तांच्या मोठ्या सहभागासाठी नियोजनबद्ध तयारी. राजमाता अहिल्याबाई होळकर त्रिशताब्दी जन्मोत्सवानिमित्त भव्य वेशभूषा स्पर्धा. गडहिंग्लजसह आजरा चंदगडमधून स्पर्धकांचा उत्स्फूर्त सहभाग. विजेत्यांना आमदार शिवाजीराव पाटील यांच्या हस्ते पारितोषिक वितरण. शिवरायांच्या पूर्वीच्या इतिहासावर डॉक्टर विश्वनाथ पाटील महाराजांचे प्रभावी विवेचन. संत तुकाराम महाराज गाथा मंदिर येथे शिवप्रेरणा शिबिरात विविध उपक्रम. चंदगड तालुक्यातील वारकरी मंडळींचा उत्स्फूर्त सहभाग. आजरा साखर कारखान्याच्या कर्मचाऱ्याचा अपघाती मृत्यू. दुचाकी घसरून झाला अपघात.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.